Digital P C M C news, सत्याला शब्दाची धार.
हरिभाऊ काळे समाजभूषण पुरस्कारानं सन्मानित. महादेवनगर येथील नवरंग कला व क्रीडा मित्र मंडळाच्या वतीनं कै सौ कविताताई रवींद्रभाऊ गोगावले, आदर्श जिल्हा परिषद सदस्य यांच्या स्मरणार्थ समाजात विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्तींचा समाजभूषण पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. यामध्ये सामाजिक कार्यकर्ते तसेच नुकताच महाराष्ट्र शासनाचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार प्राप्त ज्येष्ठ समाजसेवक हरिभाऊ काळे यांचा समाजभूषण पुरस्कार देऊन पाहुण्यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. यावेळी उपस्थितांमध्ये महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस प्रदेश उपाध्यक्ष सुरेश अण्णा घुले, विद्यमान आमदार चेतनदादा तुपे पाटील यांच्या सौभाग्यवती सोनलताई तुपे, अण्णासाहेब मगर महाविद्यालयाचे माजी प्राचार्य महादेव वाल्हेर सर, मांजरी गावचे माजी सरपंच पंढरीनाथ घुले, माजी जिल्हा परिषद सदस्य शिवाजीराव खलसे, उद्योजक आबासाहेब शिंगोटे, हडपसर विधानसभा राष्ट्रवादी काँग्रेस अध्यक्ष डॉक्टर शंतनू जगदाळे, हडपसर विधानसभा राष्ट्रवादी काँग्रेस महिला अध्यक्ष सौ वैष्णवीताई सातव, साधना बँकेच्या उपाध्यक्षा रोहिणीताई तुपे, सन्मित्र बँकेचे संचालक दिलीप दादा टकले, हडपसर विधानसभा राष्ट्रवादी काँग्रेस कार्याध्यक्ष अमर तुपे, प्रदेश सरचिटणीस राष्ट्रवादी युवक काँग्रेस अजित घुले, सरचिटणीस पुणे शहर राष्ट्रवादी काँग्रेस सुधीर घुले, मंडळाचे संस्थापक रवींद्रभाऊ गोगावले, उत्सव प्रमुख विराज गोगावले इत्यादी मान्यवर उपस्थित होते.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या digital P C M C news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.